नमस्कार, मी संजय गवांदे. पाऊस ही एक कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. पाऊस पडला रे पडला की आतून मी उसवतो. ह्या पावसानं बालपणाची लय राळ केली. साळं जाया लागायचं, वर पावसाचं ढुमकं वाजायचं. छत्री फक्त चित्रात होती, डोक्यावर जुनं पोतं असायचं. पोतं भिजायचं, आतली बंडी बी भिजायची. बनियान कसली आली डोंबलाची, चड्डीतून खालपर्यंत पावसाचीच मिजास असायची. दिवसभर साळत काकडायचं, दातावर दात आपाप आपटायचं, अक्षर धडाचं येईना म्हणून गुरुजी धोपटायचं. गारठ्यानं हाताला काफरं, गारठ्यानं हाताला काफरं, वहीत अक्षर काफरं, गुरुजी मारत्याल म्हणून मनात काफरं आणि वावरातल्या आडव्या काट्या पायात भरतील म्हणून उरात काफरं. ह्या पावसानं पार खेळखंडोबा केला बालपणाचा, सपरावरच्या पाचाटाचा आणि अक्षराचाही. कितीतरी अक्षरं पाण्यात गेली, डोळ्यात कशाचं मड्याचं आलंय पाणी, रडायलाही हा पाऊस उघडायचा नाही. वावरात आईला पाऊस निभार झोडपायचा. तिची पावसाक तक्रार नव्हती, माझी आईक नव्हती. पण पण ह्या पावसानं घरातली भगुली भरवली, रातभर आमची जिरवली. चमकायची एखादी ईज की वाटायचं आता ही आरपार शिरण. आई घाईघाईनं आडवी फास दरवाजात टाकायची, घरात चार पाच भगुली रातभर भरायची. चुलीवरल्या बेसनाचं पार आळान होऊन जायचं, सपार पोपडायचं, कुडाजवळ आत गवात उगायचं. असा हा पाऊस असल कोणासाठी रोमॅन्टिक, माझ्यासाठी बेंबळच करणारा होता. त्या काळचा राग माझा अजून सरला नाही. पावसाचा माझा सूर कधीच जुळला नाही. पावसाचा माझा सूर कधीच जुळला नाही.